टेंभुर्णी सर्कलमध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढणार. कृषी मंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश. मुंबईमध्ये हापसापूर येथे कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये पक्षप्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश कार्यालय मुंबई येथे वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली व महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हापसापूर येथील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश घेतला. महाराष्ट्र राज्याचे सुप्रसिद्ध कवी, गायक तथा भीम शाहीर बबनदादा दिपके, रोहिदास दिपके, माननीय सरपंच रुस्तम दिपके, भीमराव दिपके, संभाजी दिपके, बापूराव दिपके, उत्तमराव दिपके, यशवंत दिपके आदींनी प्रवेश घेतला. यावेळी लक्ष्मीकांत नवघरे, विठ्ठल सवंडकर, सचिन दगडू, माऊली बेंडे, वसीम कुरेशी, फेगडे, प्राध्यापक रमेश मानवते उपस्थित होते. सदर प्रवेशामुळे टेंभुर्णी सर्कलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश मानवते यांनी केले. भीमशाहीर बबन दिपके यांनी आभार मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.